हे आहे हायड्रोपोनिक पद्धती. या हायड्रोपोनिक पद्धतीमध्ये झाडाची जमिनीमध्ये ऑक्सिजनचा भरपूर प्रमाणात उपयोग केलेला आहे, म्हणून याची वाढ चांगली आहे. हे आहे पारंपरिक शेती. या पारंपरिक शेतीमध्ये स्प्रिंकलचा उपयोग केला आहे. स्प्रिंकल मधून झाडाला पाणी जाते. या विहिरीमधून या झाडांना.
माझे नाव प्रशांत नितीन निकम. माझ्या प्रयोगाचे नाव आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे. नमस्कार, मी तेजस्विनी गजानन गेडाम. मी आता सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलचक्र. चला तर आपण बघूया. जलचक्र नदीमधल्या पाण्यामध्ये पडते आणि त्याची वाफ तयार होते आणि ती वाफ वर जाते आणि त्याचे ढग तयार होते आणि ढगांना थंड हवा लागली की पाऊस येतो आणि डोंगरामधून नदी.
माझे नाव समर्थ नितीन अभंग, वर्ग पाचवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, ब्राह्मणवाडा पश्चिम. मी तुम्हाला ज्वालामुखीबद्दल माहिती सांगणार आहे. हे काय आहे बरं? हे काय आहे बरं? हे आहे लावा. लावारस बाहेर निघतो. Thank you.
Vedanta सदस्य वंदकृष्ण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, बामणवाडा पश्चिम. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याच्या पृष्ठभागावरील ताण. याच्यासाठी लागणारे साहित्य: दोन दिना बनवून पाणी, चेण्याने लावणारा पावडर, साबण आणि ताट. मी आता तुम्हाला माझा प्रयोग तरुण दाखवणार आहे. सगळ्यात पहिले ताटामध्ये पाणी टाकायचं.
मग त्याच्यामध्ये पावडर टाकायचं. आणि मग थोडंसं बोटांना साबण लावून घ्यायची आणि मग पावडरच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यामुळे पाण्याचा पृष्ठभागावरील ताण कमी होतो आणि पावडरचे ताण साईडला सरकतो. Thank you.
शाळा ब्राह्मणवाडा पश्चिम. माझ्या उपक्रमाचे नाव आहे पॉली हाऊस फार्मिंग. आता तर इथे बघा, हे पॉली हाऊस फार्मिंग हे शेती खूप सुरक्षित आहे. हे झाडावर शेड टाकल्यामुळे इथे जनावर येऊ शकत नाही आणि सूर्याची उष्णता या शेडमधून झाडाला पोचते आणि झाडाची वाढ होते आणि झाडाची.
नमस्कार, मी माने संतोष राठोड. मी इथं सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे चुंबकीय व अचुंबकीय पदार्थ. मी दोन वाटी घेतलेली आहे. एका वाटीमध्ये चुंबकीय पदार्थ व एका वाटीमध्ये अचुंबकीय पदार्थ आहे. आता मी अचुंबकीय पदार्थ जाणार आहे. अचुंबकीय पदार्थ चुंबक आकर्षित होत नाही आणि.